jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे बाह्यवळण महामार्गावर वन्य प्राण्यांना रस्ता ओलांडण्यासाठी असणाऱ्या अंडरपास ओव्हरपासची जिथे आवश्यकता आहे त्या ठिकाणी शनिवारी भारतीय वन्य संस्था विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी संयुक्तपणे पाहणी केली. खेड सिन्नर महामार्ग निर्माण करताना केंद्र सरकारच्या वन व पर्यावरण मंत्रालयाने विविध अटींसह मुख्य महाव्यवस्थापक भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांना आदेश दिला होता. त्यातील बऱ्याच अटींची आतापर्यंत पूर्तता झाली नाही. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी त्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देऊन सेंद्रिय कृषी उत्पादन वाढविण्याबरोबर त्या उत्पादनातील मालाला देशाच्या बाहेर शाश्वत बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड पुढाकार घेईल असे प्रतिपादन विकास बोर्डाचे चेअरमन मिनेश शहा यांनी केले. नामदेवराव पारजने पाटील यांच्या विसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या विविध प्रकल्पांच्या उद्घाटन प्रसंगी श्री शहा बोलत होते. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक Anil Hatekar, bank of India नाशिकच्या झोनल मॅनेजर सौ जयश्री देशमुख, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाच्या मुंबई येथील फायनान्स विभाग मुख्य व्यवस्थापक सौ स्वाती श्रीवास्तव, लातूर जिल्हा सहकारी दूध संघाचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सूर्यवंशी, संघाचे कार्यकारी संचालक चंद्रकांत गाढवे यांची प्रमुख उपस्थिती होती. गोमांस वाहतूक करून विक्री करण्याच्या संशयावरून एका व्यक्तीला मारहाण करण्यात आल्याची घटना नुकतीच पाथर्डी तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी मारहाण झालेल्या पीडित अब्बास आसिम सय्यद यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात अनिकेत पाचफोडे, रणजित कंटाळे इतर सात ते आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी सय्यद हे गावावरून पाथर्डी तालुक्यातील जवखेड या ठिकाणी दुचाकीवरून बोकडाचे मटण घेऊन चालले होते. सुसरे गावच्या शिवारात जमलेल्या जमावातील सात ते आठ जणांनी सय्यद यांना लाथाबुक्क्यांची मारहाण केली असं फिर्यादीत म्हटलंय. कोपरगाव तालुक्यातील भोजडे गावातील घनगाव वस्ती आंबेडकर नगर येथे गौतम हरी घनगाव यांच्या मालकीच्या शेतामध्ये विहिरीत बिबट्या आढळून आला. गौतम घनगाव हे आपल्या शेतात पाणी भरण्यासाठी सकाळी दहा वाजता गेले, परंतु विहिरीतून पाणी येत नाही म्हणून ते विहिरीत पाहण्यासाठी गेले असता विहिरीत हा बिबट्या आढळून आला. बिबट्या पाहून गौतम घनगाव घाबरून गेले आणि आरडाओरडा करू लागले. गावातील नागरिक जमा झाले, महिला घाबरून गेल्या.
त्यानंतर वन विभागाला फोन केला. त्यानंतर दुपारी वन विभागाच्या टीमने या बिबट्याला विहिरीतून वर काढलं, परंतु तळाचा लाकडी भाग सडका व खराब असल्याने लाकडाच्या भागात गॅप पडला, त्यातून तो बिबट्या उडी मारून फरार झाला. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या खराब पिंजऱ्याला जबाबदार कोण, कोणाचा बळी गेला असता तर कोण या जबाबदार असता, असा प्रश्न गावकरी करत आहे. यावेळी बिबट्या पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती, त्यामुळे शेतातील पिकाचे नुकसान झाले असं गौतम घनगाव म्हणाले. सध्या गुन्हेगारी घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. त्यातच आता प्रेमात अडथळा आणणाऱ्या पोटच्या दोन्ही मुलांना आईने संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर येथे घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे दोन महिन्यापूर्वी दोघा भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतर पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद केली होती, मात्र हे प्रकरण संशयास्पद असल्याचा संशय गावकऱ्यांना आला होता. त्यानंतर आता दोन महिन्यानंतर हा दोन सख्या भावंडांचा शेततळ्यात बुडून नव्हे तर घातपात असल्याचा तपासात समोर आलाय. यातील धक्कादायक बाब म्हणजे प्रेमात अडथळा असणाऱ्या मुलांना जन्मदात्या आईनेच तिच्या प्रियकराच्या मदतीने शेततळ्यात ढकलून संपविल्याचे एका साक्षीदाराच्या साक्षीने उघड झाले. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरातील देशी दारूच्या दुकानामागील मटका अड्ड्यावर पोलिसांनी शनिवारी छापा टाकून बाराशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून एकावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून शहरातील दिल्ली नाका परिसरात देशी दारू दुकानामागील मटका अड्ड्यावर छापा टाकला असता वशीर इसाक शेख हा मटका खेळत आणि खेळवत असताना मिळून आला. पोलिसांनी त्याच्याकडून मटक्याचे साहित्य आणि रोख रक्कम बाराशे साठ रुपये असा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी police head constable Sachin Adbal यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वशीर शेख याच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मुलाला आणण्यासाठी गेलेल्या सुभाष शेंगाडे यांना सासूरवाडीच्या लोकांनी शिवीगाळ करून लाकडी दांडा लोखंडी नळीने मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील बाभुळगाव येथे कोंबडवाडीत घडली आहे. सुभाष आहिरू शेंगाडे यांची पत्नी भांडण झाल्याने मुलाला घेऊन माहेरी गेली होती. दिनांक एकवीस जून रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास सुभाष शेंगाडे हे मुलाला आणण्यासाठी बाभुळगाव कोंबडवाडी येथे गेले. त्यावेळी सासरच्या लोकांनी सुभाष शेंगाडे यांना शिवीगाळ करून लाकडी दांडा व लोखंडी नळीने मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. घटनेनंतर सुभाष आहिरू शेंगाडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार रघु चिमाजी खेमनर, शरद रावसाहेब खेमनर, मंगल रावसाहेब खेमनर या तिघांवर मारहाण व धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी परिसरात गेल्या सहा महिन्यापासून बिबट्याने धुमाकूळ घातला. या बिबट्याने अनेक मुक्या प्राण्यांचा जीव घेतलाय. मात्र वन विभागाला ग्रामपंचायतने वेळोवेळी पत्रक देऊनही बिबट्या जेरबंद करण्यात आलेला नाही. त्यामुळे नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रविवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास गोरक्षनाथ मंदिर परिसरात मीड यांच्या वस्तीवर बिबट्याने हल्ला चढवत एका शेळीचा शिकार केली आहे. आम्हाला तुझ्या नावावर असलेली जमीन दे, नाहीतर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी देत पत्नी व मुलाच्या मदतीने सख्या बापाला मुलाने मारहाण केल्याची घटना नेवासा तालुक्यातील माळी चिंचोरा येथे घडली असून या प्रकरणी नेवासा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.